आर्थिक फसवणुकीची मालिका सुरूच असून कळवण तालुक्यातील दोन तक्रारींनंतर आता सुरगाणा इथं तिसरी तक्रार संदीप अवधूत याच्यावर दाखल करण्यात आली वकील तसंच मानवाधिकार परिषदेचा पदाधिकारी असल्याचं भासवत शेतजमिनीचा कब्जा तसंच वारस नोंदीचा आमिष दाखवत आदिवासी शेतकरी कुटुंबाला आर्थिक गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार कळवण तालुक्यातील तक्रारींनंतर तिसरी तक्रार सुरगाणा पोलीस ठाण्यात संदीप अवधूत तसंच इतर दोघे अशा तिघांविरोधात करण्यात आल्यानं खळबळ उडाली आदिवासी शेतकरी कुटुंबाच्या कायदेविषयक अज्ञान तसंच भोळेपणाचा गैरफायदा घेऊन कळवण तालुक्यातील सुकापूर येथील सुभाष बागुल यांना वारस नोंदीचा अमिष दाखवून दीड लाख रुपयांची फसवणूक संदीप भिकाजी अवधूत राहणार दत्तनगर कसबेवनी व एक महिला यांच्याविरोधात अबोना पोलिसांकडे बागुल यांनी तक्रार केली होती त्या पाठोपाठ वरखेडा येथील आनंदा काळू पवार यांना शेती क्षेत्राचा कब्जा घेऊन देतो असं भासवत संदीप अवधूत यांना नव्वद हजार रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार पवार यांनी केली होती या दोन्ही प्रकरणाची चौकशी अबोना पोलीस करत असताना अल्पभूधारक तसंच मोलमजुरी करणाऱ्या सुरगाणा तालुक्यातील मौजे धोडांबे शिवारात असलेल्या शेतजमिनीला सोनीबाई गांगुडे यांच्या नावाची नोंद करण्यासाठी वकील असल्याचं सांगून संदीप अवधूत तसंच एक महिलेसह एक अज्ञात इसम यांनी एक लाख वीस हजार रुपये घेतले व वारस नोंदही केलेली नाही व पैसेही परत दिले नाही तसंच संदीप अवधूत यानं त्याच्या लॅपटॉपमध्ये पुणे इथं जाऊन वारस नोंद केल्याचं गांगुर्डे यांना दाखवलं मात्र नंतर ती नोंद बनावट असल्याचं निदर्शनास आलं काय नाव तुमचं माझं नाव शामराव सीताराम गांगुर्डे तुमच्यासोबत काय फसवणूक झाली आमच्यासोबत म्हणजे असा एक जमिनीच्या प्रकरणामध्ये फसवणूक फसवणूक म्हणजे फसवणूक खूप मोठी झालेली आहे साहेब कोणाची जमीन होती पण जमीन म्हणजे आईच्या आजोबाची जमीन होती ती जमीन भेटत मिळाली नाही आणि ती मिळवण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले मग तो बोलला की तुमची जमीन आम्ही मिळवून देतो नाव काय नाव त्याचं संदीप कुठला राहणार काय सांगितलं तुम्हाला त्यांनी राहणार काय किंवा वणी वनी राहणार आहे असं बोलत होत मग इथं आल्यावर त्यांनी काय सांगितलं तुम्हाला कसं तुमचं जे आहे व्यवहार तो कसा झाला व्यवहार झाला म्हणजे तो बोलला की तुमचे नाव लावून देण्या ला खर्च येईल म्हणे मला कागदपत्र काढायला थोडीफार म्हणजे पैसे लागतील असं बोलला होता तो, तो, तो डायरेक्ट तोडावून अडीच लाख रुपये लागतील आम्ही त्याला एक लाख वीस हजार रुपये दिले ते कसे कसे दिले ते टप्प्या टप्प्याने दिले पहिला टप्पा तीस हजार रुपये दिले नंतर नंतर त्याला वीस हजार रुपये दिले परत परत पन्नास हजार रुपये दिले आणि परत वीस हजार रुपये दिले असे एक लाख वीस हजार एक लाख वीस हजार मग तुमचं काम झालं का काम नाही झालं आमचं मग या संदर्भात त्याला तुम्ही संपर्क केला भरपूर संपर्क करत कर होतो पण मग त्याच्याबरोबर काय आमचा संपर्क झाला नाही जर सुरगाणा पोलीस स्टेशनने आमची दखल घेतली नाही तर आम्ही वरिष्ठ अधिकारीकडे जाऊ कारण खूप मोठी सरफसवणूक झालेली आहे कारण आमचे लहान लहान आहे सध्या पाहिलं तर हे दिवस आहे शेती शेती किती आहे तुम्हाला शेती काय नाही थोडी आहे काय काय पिकत त्याचं नागलीवर ना दुसरं काय नाही काय नाव तुमचं लक्ष्मण आहे रामान गांगर राहणार आहे काय फसवणूक झाली तुमची काय सांगाल जे आमचे आजोबाची जमीन होती कुठं होती जमीन गोडांबे गावाला होती जे संदीप होते ते असे सांगत होते का आम्ही मी स्वतः वकील आहे आणि माझ्याकडे पैसे द्या आणि मी जमिनीचा तुम्हाला मिळवून दे मी म्हणे नोंदी बिंदी पुण्याहून जाऊन जन्माची नोंद आणि तुमचा हे जमीन मिळवून देतो म्हणे <laughs> मग पहिल्यांदा त्यांनी आम्हाकडून पन्नास हजार रुपये घेऊन गेले ते का तुमचं काम मी पुरेपूर करतो मग परत दोन तीन महिने ते आले व मी त्यांना विचारले की का आमचं काम कशा पद्धतीचे झाले आहे ते सांगत होते मी जन्माची नोंद काम आले त्यांनी मला लॅपटॉप म्हणजे लॅपटॉप मध्ये दावली त्यांनी असं पण त्यांनी ते डुप्लिकेट बनवले होते फसवणूक झाल्यामुळं आम्ही परत काही त्यांनी मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला परत आम्ही वारंवार फोन करत राहिलो पण आमचा फोन काही लागला नाही त्यांच्या परत संपर्क झाला नाही या संदर्भात आम्ही तुम्ही काही पोलिसांकडे तक्रार दाखल केली का आर्थिक बाबत आमचे जे आम्ही काम करतो मजुरी करतो आमचा उदरनिर्वाह होत नसल्यामुळे आम्ही काही पुढे ही तक्रार केली नाही hmm. आमची पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की त्यांनी आमचे पैसे मिळवून द्यावे आमचे एवढीच आमची विनंती आहे ताई काय नाव तुमचं कमल शामराव गाव तुमच्या मिस्टरांनी सांगितल्याप्रमाणे तुमची मोठी आर्थिक फसवणूक झालेली आहे त्या संदर्भात काय सांगाल एवढी मोठी रक्कम तर जर समजा एखादा घेऊन जात असेल सहजासहजी काय वाटतं तुम्हाला काय सांगाल कारण की आमचे छोटे छोटे मुलं आहेत त्यांना आज कपडे भेटते उद्या भेटते नाही आम्ही पैसे पण आमच्याकडं नाही त्या माणसाने येऊन आमची फसवणूक करली आमच्याकडून पैसे घेऊन गेले पोलीस प्रशासनाला काय विनंती कराल ते, ते आम आम नाए, काई नाए, काई काई आ, आ, तर आम्ही असे बोलणार की साहेब आमचे पैसे गेलेले परत मिळवून द्या कारण की आम्हाला पोराला शिक्षणाला पैसे नाही काही नाही मग काय करायचे आम्ही पुढे शेतीत पण काही पिकत नाही आणि ताई आदिवासी भाग मधला म्हणजे आदिवासी भाग आहे एकदम भोळे भाबडे लोक असतात असं जर कोणी करत असेल तर इतरांना तुम्ही काय सांगाल आम्ही काय त्यांना बोलू की तुम्ही पण असेच पुढे साहेब जाऊन बोला की अशी फसवणूक होत असेल तर पैसे काढण्यासाठी माणस येत आहे सारखं असं बळी पडू नका काका काय नाव तुमचं हिरामन सीताराम सीतारामगांग राहणार आहे कुठल्या तालुक्यात येतं आहे सुरगाणा तालुक्यात सुरगाणा तालुक्यात काय प्रकार घडला तुमच्यासोबत फसवणूक झाली कशा संदर्भात जमिनीच्या संदर्भात कुठं होती ती जमीन तुमची घोडाम्यात गोडांब्यात शिवारात म्हणजे कोणाची होती जमीन आईची होती हां मग त्याच्यावर काय काम करायचं होतं नाव लावायचं होतं मग कोणाला दिलं होतं का ते काम तुम्ही कोणाला संदीप त्यांनी काय सांगितलं तुम्हाला नाव लावून देऊ किती पैशांची मागणी केली अडीच लाख तुम्हाला तुम्ही त्यांना किती दिले एकवीस एक लाख वीस हजार आणि काम झालं का तुमचं नाही मग त्या त्याला तुम्ही संपर्क केला का नाही केला त्यांनी तुमचं काम के केलं का नाही केलं मग त्याला तुम्ही संपर्क केला हा ना मग तो आता फोनच उचलत नाही ना त्याचे संपर्क नाही होत का नाही होत आता या संदर्भात तुम्ही कुठं तक्रार अर्ज वगैरे दाखल करणार आहात कुठं दा तक्रार दाखल केली सुरगाणा सुरगाणा पोलीस स्टेशन काय सांगाल पोलीस प्रशासनाला काय विनंती कराल का आमची गेलेले पैसे परत मिळून द्या संदीप याचा लॅपटॉप तसंच मोबाईल पोलिसांनी ताब्यात घ्यावा त्याचा पूर्ण डाटा चौकशी कामी आवश्यक असून त्यातून अजून काही प्रकरणं उघडकीस येण्याची शक्यता है। खेरुडे येथील गांगुर्डे यांनी वर्तमानपत्रातील बातम्यांवरून संदीप अवधूत यांना फसवणूक केल्याचे निदर्शनास आल्यानं मध्यस्थी महिलेकडे विचारणा केली असता तिनं फक्त आश्वासन दिलंय परंतु अवधूत यांच्याशी फोनवरून संपर्क झाला नाही यावरून असं लक्षात आलं की संदीप अवधूत एक महिला एक अज्ञात पुरुष अशा तिघांनी संगनमतानं कट रचून विश्वासघात तसंच फसवणूक केल्याचं स्पष्ट झालंय श्यामराव गांगुर्डे यांनी सुरगाणा पोलिसात धाव घेत तक्रार केली संदीप अवधूत याच्या विरोधात सलग तिसरी तक्रार आल्यानं खळबळ उडाली अबोना तसंच सुरगाणा पोलिसांच्या भूमिकेकडे आता लक्ष लागलंय संजय हिरे अर्वाचीन महाराष्ट्र कळवण